नमस्कार, Shilpa's kitchen आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर कारल्याची भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, कारलं कडू होऊ नये यासाठी बरेच जण कारल्याला उकडून घेतात किंवा त्याला मीठ चोळून त्याचं पाणी सुटल्याच्या नंतर त्याला पिळून वगैरे घेतात. अशामुळे काय होतं, जे कारल्याचे पोषक तत्व आहेत ते तर निघून जातातच आणि भाजी कडू काय. पण मी आज तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे त्यामध्ये आपण असं काहीही करणार नाही आहोत. आपण डायरेक्ट कारले चिरून घेऊन डायरेक्ट आपण भाजीला फोडणी देणार आहोत आणि भाजी कडू होणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. चला तर मग रेसिपी सुरू करू. ही जी भाजी आहे आमच्या इथे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडते. चला तर आता रेसिपी सुरू करूया. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2 ते 3 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे आणि त्यानंतर जिरे टाकायचे आहेत. फोडणी खमंग बसली की मग भाजी एकदम स्वादिष्ट होते. आता फोडणी आणि जिरे तडतडल्याच्या नंतर यामध्ये जाडसर असा ठेसून घेतलेला मी लसण टाकलेला आहे. नेहमीच्या भाजीपेक्षा थोडासा जास्त इथे लसण मी वापरलेला आहे. इथे 20 ते 25 मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता याला आपण छान, गॅसची फ्लेम एकदम मीडियम आहे, आता ह्याला आपण छान असा लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊया. आणि यामध्ये आपल्याला गूळ वापरायचा नाहीये किंवा काहीही वापरायचं नाहीये किंवा जास्त अशी झंझटही नाहीये ह्या भाजीला. ही भाजी अजिबात कडू होत नाही. तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. लसूण लालसर होत आला की यामध्ये मी 1 छोटा चमचा हळद पावडर ॲड केलेली आहे आणि इथे मी चवीनुसार तुम्हाला जेवढं तिखट लागतं ते तुम्ही तिखट इथे वापरा. मी 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे आणि ह्याला मी तेलामध्ये हलकंसं परतून घेत आहे. आणि आता कारले मी स्वच्छ धुवून पुसून याचे अशा पातळ असे मी कारले चिरून घेतलेले आहेत. यातल्या मी जे खूप निब्बर जो बिया असतात त्या काढून घेतलेल्या आहेत आणि काही बिया मी अशाच ठेवलेल्या आहेत. आमच्या इथे ते मध्ये मध्ये भाजीमध्ये आल्याच्या नंतर खायला छान लागतात म्हणून आमच्या इथे बिया ठेवतो आम्ही. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही त्या बिया काढून घेऊ शकता. आता या लसण, हळद आणि मिरची, तेल याच्यामध्ये आपल्याला कारले टाकल्याच्या नंतर आता हे छान असे साधारण 7 ते 8 मिनटं मीडियम फ्लेमवर कारले तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. पूर्ण कारल्याला लाल मिरची पावडर आणि हळद, तेल आणि लसूण चांगल्या प्रकारे लागल्या गेलं पाहिजे. आता 7 ते 8 मिनटं झालेली आहेत. आता यावर मी चवीनुसार मीठ टाकत आहे. मी मीठ हातानेच टाकत आहे, मला हातानेच अंदाजा येतो. तुम्ही चमचा किंवा हाताने जसं तुम्हाला सोपं वाटेल ती पद्धत तुम्ही वापरा. आणि आता यानंतर मी 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या साठवणीतला कोणताही मसाला वापरू शकता. आणि 1 चमचा धने जिरे पावडर टाकलेले आहे. आता हे आपण सगळं पुन्हा या कारल्याला मिक्स करून घेऊया, लावून घेऊया छान पद्धतीने. गॅसची फ्लेम मी थोडीशी वाढवलेली आहे. पुन्हा या तेलामध्ये हे कारले आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही जर कारले फ्राय केले तर भाजी अजिबात कडू होत नाही, याची मी गॅरंटी देते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता ह्याला आपण कव्हर करून घेऊया आणि 4 ते 5 मिनटं आपण असेच वाफेवर हे शिजवून घेऊया. हे पहा किती छान कारले आपले वाफत आलेले आहेत आणि मस्त याला पाणीही सुटलेलं आहे. छान असे आता हे आपण परतून घेऊया. पुन्हा आपले कारले अर्धवट तर शिजतच आलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो टाकायचे आहेत आणि याला पण आपल्याला यासोबत फ्राय करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण कारल्याची भाजी कडू होऊ नये यासाठी कांदाही वापरलेला नाहीये किंवा आपण याला वाफवून घेतलेलं नाहीये किंवा याला मीठ चोळून ठेवलेलं नाहीये, असं काहीही आपण केलेलं नाहीये. फक्त आपल्याला यासाठी लसूण, टोमॅटो, कारले आणि आपले जे रेग्युलर पावडर मसाले आहेत ते. पहा किती छान आपली भाजी दिसतेय ना, मस्त अशी. आता ह्याला आपण पुन्हा कव्हर करून घेऊया आणि छान आता ही तेलातच आता ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये. पाणी टाकल्यामुळे भाजी कडू होऊ शकते, यासाठी अजिबात तुम्ही पाणी वापरू नका. पाणी न वापरता वाफेवरच आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे. भाजी आपली 90% तर शिजत आलेली आहे. मस्त अधूनमधून मी हिला हलवत राहिलेला आहे, परतून घेतलेला आहे. या पद्धतीने पहा किती छान आणि सोपी रेसिपी आहे. तुम्ही ही जी भाजी आहे मुलांच्या टिफिनमध्ये किंवा हजबंडच्या टिफिनमध्ये पण देऊ शकता किंवा रोजच्या जेवणामध्ये पण तुम्ही ही बनवू शकता. खूप छान पौष्टिक अशी ही भाजी आहे. आता यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि याला पण आता आपण छान प्रकारे मिक्स करून घेऊया.
आणि जर तुम्ही शेंगदाण्याचं कूट थोडंसं जर जाडसर जर ठेवलं तर अजून भाजी खूप छान लागते. आता आपण कारले शिजले का हे पाहूया. हे पहा, छान असे सॉफ्ट आपले कारले झालेले आहेत. आता हिला आपण बंद करून घेऊया आणि मी तुम्हाला आता सर्व करून दाखवते. यावर कोथिंबीर तुम्ही मस्त फ्रेश अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाका आणि आपली कारल्याची बिलकुल न कडू होणारी भाजी तयार झालेली आहे. ही तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये किंवा तुमच्या हजबंडच्या टिफिनमध्ये किंवा तुमच्या रोजच्या जेवणामध्ये नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही या पद्धतीने जेव्हा भाजी बनवली तर ती कडू झाली का. आमच्या इथे तर सगळ्यांना ही भाजी खूप आवडते. चला तर मग पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, Shilpa's kitchen पाहत रहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.